नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये बी दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच आज दिवसभराच्या भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये दुपारच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सांगली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दुपारपर्यंत हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच दुपारनंतरच्या भागामध्ये कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये बी दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच आजच्या भागामध्ये सकाळच्या भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. रत्नागिरीच्या भागामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे मुंबईच्या भागामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. अमरावती जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
तसे वाशिम जिल्ह्यामध्ये आज दिवसभरात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे जळगाव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये बी आज दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तसेच बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.